AWAZ कसमादेचा. पोलिसांचे विशेष पथक व मालेगाव तालुका पोलिसांनी मालेगाव तालुक्यातील चाळीसगाव जाणाऱ्या रोडवर गिगाव फाटा परिसरात सापळा रचून गांजाची अवैधरित्या तस्करी करणाऱ्या इसमांवर छापा टाकून सुमारे पंधरा किलो तीनशे एकाहत्तर ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त करून कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यातील चाळीसगाव रोड परिसरात गिगाव फाट्यावर काही संशयित इसम मोटरसायकलवर अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणार असल्याची गोपनीय माहिती नाशिक ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकास मिळाली होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे विशेष पथकातील अंमलदार व मालेगाव तालुका पोलिसांनी गिगाव फाटा परिसरात सापळा रचून शरद हिरालाल शिंदे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार शिरूर, तालुका जिल्हा धुळे या शिताफीनं ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांच्याकडून पंधरा किलो तीनशे एकाहत्तर ग्रॅम वजनाचा आंबट उग्रवासाचा मनुष्याच्या मनोव्यापारावर परिणाम करणारे गांजा नावाचे अंमली पदार्थ मिळून आला. तसेच वाहतूक करण्यासाठी वापरलेली बजाज सिटी एकशे दहा मोटरसायकल असा एकूण तीन लाख बेचाळीस हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ आपल्या कब्जात बाळगून त्याची अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आल्यानं त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस ठाणे करत आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे तसेच नाशिक ग्रामीण विशेष पथकातील अंमलदार यांनी सदरची कारवाई केली आहे.